निरूळ या गावात खानापूर राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कक्षाच्या वतीने दिनांक सहा जुलै दोन हजार बावीस रोजी सकाळी साडेदहा वाजता वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये त्यांना पाच जण वीज चोरी करताना मिळून आले होते. तेव्हा या पाचही जणांनी त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार त्यांना दंड आकारून नोटीस देण्यात आली होती. मात्र या पाचही जणांनी दंड भरला नाही. तेव्हा या पाच जणांनी दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात दिनांक पंधरा जुलै सोमवार रोजी सकाळी दहा वाजून बावन्न मिनिटाला पाच जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खानापूर येथील राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कक्षाच्या वतीने सहाय्यक अभियंता गणेश सुधाकर दहीभात यांच्या नेतृत्वात निरूळ या गावात वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. दिनांक सहा जुलै दोन हजार बावीस रोजी सकाळी साडेदहा वाजेपासून ही मोहीम राबवायला सुरुवात झाली होती. यामध्ये त्यांना माणिक हिरामन पाटील वय पंचावन्न, शिवजी राधाकिशन पाटील वय अठ्ठेचाळीस, रामकृष्ण हिरामन पाटील वय पंचावन्न, सुरेश गुलाबसिंग पाटील वय पन्नास व संदीप योगराज पाटील वय चाळीस सर्व राहणार निरूळ हे पाच लोक त्यांना वीज चोरी करताना आढळून आले. या पाच जणांनी मागील बारा महिन्यामध्ये महावितरण कंपनीची एकूण दोन हजार सहाशे सत्तर युनिट वीजची चोरी केली होती म्हणून त्यांना सर्वांना त्रेचाळीस हजार एकशे तेवीस रुपयाचा दंड आकारून प्रत्येकाला विभागून दंड भरण्याची नोटीस देण्यात आली होती. मात्र या पाचही जणांनी वेळेत दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात सहाय्यक अभियंता गणेश दहीभात यांच्या फिर्यादीवरून वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी हा गुन्हा रावेर police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.